रेसकोर्सवरच्या थीम पार्कला मंजुरी मिळाली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये थीम पार्क संदर्भात हा मोठा निर्णय झालाय. 320 एकरवरती थीम पार्क उभारलं जाणार आहे आणि थीम पार्क उभारताना कोणतंही बांधकाम करण्यात येऊ नये अशी काही मंत्र्यांनी भूमिका घेतल्याची माहिती मिळतेय. राजू सोनावणे आपल्याला अधिक अपडेट देतील. राजू, गेल्या काही दिवसांपासून या थीम पार्कमुळेच महालक्ष्मी रेसकोर्स सातत्यानं चर्चेत होता. मंत्रिमंडळ बैठकीतला नेमका निर्णय काय, मंत्र्यांची भूमिका काय?
पाहतो आपण मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे आणि यामध्ये सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे. रेसकोर्सवरती थीम पार्क जे आहे ते उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. रेसकोर्सवरील 320 एकर जमीन आहे त्यावरती थीम पार्क उभारला जाणार आहे. मात्र हे थीम पार्क उभारत असताना कुठल्या प्रकारचं जे आहे ते बांधकाम करण्यात येऊन अशा प्रकारची भूमिका काही मंत्र्यांनी घेतलेली आहे. कारण रेसकोर्स एक वेगळं महत्त्व आहे आणि ती जागा ओपन राहिली पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं जे आहे ते बांधकाम होऊ नये अशा प्रकारची भूमिका काही मंत्र्यांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे येत्या काळामध्ये थीम पार्क नेमकं कसं असणार आहे हे स्पष्ट होईल. मात्र आता सध्या तरी कुठेतरी लोकसभेच्या निवडणुका आहे आणि त्याच्या आधी जे आहे या मोठा निर्णय जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. रेसकोर्सवरच्या थीम पार्कला मान्यता मिळालेली आहे. मात्र हे थीम पार्कचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते नेमकं कोणाला जाणार आहे याकडे सगळ्यांचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. कारण काही ठराविक उद्योजकांना दिले जाण्याची शक्यता आहे अशा प्रकारची चर्चा आहे. त्यामुळे थीम पार्कचं कॉन्ट्रॅक्ट नेमकं कोणाला जात आहे हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं राहील. हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. आणि दुसरा निर्णय आपण पाहतोय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता अल्पसंख्याक आयुक्तालय जे आहे ते उभारलं जाणार आहे. आतापर्यंत पाहतोय आपण का मंत्रालयातून संपूर्णपणे कामकाज होत होतं, मात्र हे आयुक्तालय उभारलं जाणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचं कार्यालय असणार आहे. त्यामुळे हा एक मोठा निर्णय म्हणावा लागेल.
राजू, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.